आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणपती बाप्पा, याच आपल्या आवडत्या बाप्पाच्या गणेशोत्सवाची सध्या सर्वत्र धामधूम सुरू आहे. घरोघरी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना आणि गौरीची देखावे सजले आहेत. अर्थातच या आपल्या आवडत्या गणपती बाप्पाची आरास आपल्या घरी करायला कोणाला आवडत नाही? असाच एक मनमोहक देखावा सादर केला आहे सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील संकेत माळी या युवकाने. तब्बल 245 वर्षांची ऐतिहासिक परंपरा असलेला तासगावच्या सार्वजनिक रथोत्सवाची प्रतिकृती संकेतने त्याच्या घरी उभी केली आहे. त्याचा हा तासगावच्या सार्वजनिक रथोत्सवाचा देखावा सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. संकेतने यापूर्वी खरसुंडी येथील यात्रेचा तसेच अयोध्या येथील प्रसिद्ध राम मंदिराचा देखावा सादर केला आहे आणि यावर्षी त्याने तासगावच्या प्रसिद्ध रथोत्सवाचा देखावा सादर केला आहे. खास बाब म्हणजे संकेतने या देखाव्यासाठी स्वतः घरच्या घरी इको फ्रेंडली कागदापासून तयार केलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. ही मूर्ती पूर्णपणे कागदापासून तयार केलेली असून पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळणारी आहे. त्याचबरोबर त्यांनी सादर केलेल्या देखाव्यामध्ये तासगावचे संस्थानिक श्रीमंत परशुरामभाऊ पटवर्धन यांनी 245 वर्षापूर्वी बांधलेले 96 फूट उंचीच्या 7 मजली गोपुराची रचना आणि नगारखाना याची प्रतिकृती उभी केली आहे. तसेच सार्वजनिक रथोत्सवाचा देखावा यामध्ये 3 मजली लाकडी रथाची प्रतिकृती, रथामध्ये बसलेले मानकरी, संस्थानिक, रथात विराजमान झालेली गणेशाची मूर्ती साकारली आहे. त्याचबरोबर रथाला सजावटीसाठी वापरलेले केळीचे खुंट, रथ ओढण्यासाठी बांधलेला दोरखंड, रथाच्या भोवताली भाविकांची गर्दी, गुलाल खोबऱ्यांची उधळण, त्याचबरोबर रथावरती बांधलेले नवसाच्या नारळाची तोरणे, रथासमोर वाद्यवृंद करणारे तासगावातील प्रसिद्ध तासगावचा राजा व शिवतीर्थ या ढोल ताशा पथकांची रचना, ढोल ताशा व ध्वज घेतलेले युवक, त्याचबरोबर त्यांच्यासमोर तासगाव शहरातील प्रसिद्ध दहीहंडीचे पथकांची मानवी मनोरे, समोर गणपती पंचायतनाचा हत्ती असा हलता देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये उभा केलेल्या सर्व मानवी प्रतिकृती या कागदापासून तयार केलेल्या असून त्यासाठी कापडी वस्त्रे, रंगरंगोटी केली आहे. संकेत यांनी केलेली रंगरंगोटी आणि उत्कृष्ट कलाकृती पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली आहे. घरची अत्यंत हालाकीची परिस्थिती असताना इलेक्ट्रिक डिप्लोमा झालेल्या संकेतची ही कलाकृती पाहण्यासाठी सर्व क्षेत्रातील लोक त्याच्या घरी येत आहेत. सध्या संकेतच्या या देखाव्याची सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे.
महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संस्कृती माळी, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.